नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा केली जाते. जर या विषयामध्ये तुम्हाला आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा. चॅनल्सवरती काही शॉर्ट्सही आहेत. कमीत कमी वेळामध्ये एखादा चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचाही उपयोग नक्कीच होऊ शकतो. तर आजचा आपला विषय आहे की स्वतःचे विचार तपासा. विचार तपासणं म्हणजे काय असतं की आपण दिवसभरामध्ये असं म्हणतात की ऐंशी टक्के नकारात्मक विचार मनामध्ये येत असतात, पण हे ऐंशी टक्के विचार, नकारात्मक विचार आपल्याला समजत नाहीत किंवा आपण त्या विचारांमध्ये इतके गुंतलेलो असतो आणि एकीकडे काम चालू असतं, एकीकडे विचार चालू असतात, बॅक ऑफ the mind म्हणा किंवा सुप्त मनामध्ये म्हणा, आणि आपल्याला ना त्याची जाणीवच होत नाही की आपण पूर्ण दिवसभरामध्ये किती नकारात्मक विचार केले किंवा आपण कितीदा तेच तेच विचार केले की जे नको असणारे विचार आहेत की ज्याचा आत्ता वास्तवाशी काहीही संबंध नाही. असे बरेच विचार असतात की जे येऊन जातात पण ते कळत नाही. कळतं काय की मी उदास आहे, मी दुःखी आहे, मी एकटा आहे किंवा मला या जगात कोणीच नाही आहे किंवा लोकं माझ्यावरती कसा अन्याय करतायत आणि मला किती राग येतो आहे, माझी किती चिडचिड होती आहे किंवा मला किती थकवा येतो आहे आणि ह्या सगळ्याला मी किती वैतागलेलो आहोत आहे. ह्या सगळ्या गोष्टी दिसतात किंवा समजतात, पण कळत हे नाही की आपण काय असं विचार करतोय की ज्याच्यामुळे आपल्याला हा मानसिक थकवा येतोय, ज्याच्यामुळे आपली चिडचिड वाढते किंवा ज्याच्यामुळे आपल्याला वैतागल्याची भावना असेल, दुःखीपणाची भावना असेल, एकटेपणाची भावना असेल किंवा रडणं येत असेल. असे कुठले विचार आहेत मनामध्ये? आपण परिस्थितीबद्दल इथे बोलत नाही आहोत, ओके. म्हणजे कोणी मला काय कसं वाग वागवलं किंवा माझ्या आयुष्यात काय दुर्दैवी घटना घडल्या किंवा कसं मला अपयश आलं किंवा कस कसं एखादा लॉस माझा झाला, कसं माझं नुकसान झालं, कोणी माझ्यावरती कसा अन्याय केला, ह्या ह्या घटना आहेत. ही वस्तुस्थिती असेल, परिस्थिती असेल, माणसं तुमच्याशी वागलेली असतील, पण इथे मुद्दा आपला हा आहे की त्या परिस्थितीबद्दल, त्या माणसांबद्दल, त्या घटनांबद्दल आपण काहीतरी अर्थ लावलेला आहे आपल्या मनाशी, नकारात्मक नेगेटिव्ह अर्थ, आणि तोच तोच अर्थ आपण परत परत घोकत राहतो आपल्या मनामध्ये आणि तो घोकत राहिल्याने किंवा परत परत ते घोळवत राहिल्याने मनामध्ये आपल्या नकारात्मक भावना, ज्या आत्ता आपण बोललो की एकटेपणा असेल, औदासीन्य असेल, उदासी असेल, काही करावंसं न वाटण्याची भावना असेल किंवा दुःखीपणाची भावना असेल, हर्ट झाल्याची, दुखावल्याची भावना असेल, ह्या वेगवेगळ्या भावना कुठून आल्या? तर या नकारात्मक विचारांमधून, जे विचार आपणच तयार केलेले आहेत त्या परिस्थितीबद्दल, माणसांबद्दल किंवा घटनांबद्दल. मग असे कुठले कुठले विचार असतात? समजा आपण एखाद एखाद दुसरी उदाहरणं इथे घेऊयात की असं समजूयात की कोणीतरी तुमच्याशी चांगलं वागत नाही आहे, जे तुम्हाला अपेक्षित आहे. हां, कारण चांगल्याची डेफिनेशन अशी नसते, पण जे तुम्हाला एक्सपेक्टेड आहे की समोरच्या माणसाने तुमच्याशी वागावं, तसं वागलं जात नाही आहे समोरच्या माणसाकडनं. तो माणूस कुणी का असेना, तुमच्या घरातला असेल किंवा जवळचा कोणी असेल, पण नाही होत तसं. मग आता ही हे हे परिस्थिती आहे, ही घटना आहे, याच्याबद्दल तुम्ही काय विचार करताय नकारात्मक, हां, की तो का वागतोय, कशासाठी वागतोय, त्याने काय होतंय त्याला नीट वागायला माझ्याशी, किंवा मीच असं काय केलं होतं, माझ्याकडनं असं काय गोष्टी घडल्या, मी तर आत्तापर्यंत त्याच्याशी ब व्यवस्थित वागलो किंवा वागले, पण तरीसुद्धा त्याला माझ्याशी थोडं पण चांगलं का वागता येत नाही आहे, किंवा हे माझ्याच बाबतीत का घडतंय, हा माणूस माझ्याच आयुष्यात का आहे, किंवा तो बदलत का नाही आहे. तर आणि हे होतंय म्हणून माझं लाईफ खूप मिझरेबल आहे, माझं लाईफ खूप दुःखी झालं आहे माझं आयुष्य, आणि आता याच्यामुळे मला आनंद घेता येत नाही आहे, किंवा हे जर नसतं, हा माणूस जर चांगला वागला असता तर मी खूप आनंद माझ्या आयुष्यात आला असता, किंवा मला खूप काही करता आलं असतं. हे हे सगळे विचार आपण तयार केलेले आहेत त्या एका घटनेबद्दलचे. हां, तर इथे काय झालं, घटना एकच आहे, परिस्थिती एकच आहे, माणूस एकच आहे, पण त्याच्याबद्दल केलेले विचार बघा, तुम्ही तपासून बघा की किती असंख्य आहेत. मी तर तुम्हाला काही उदाहरणं दिली, पण जर तुम्ही लिहायला सुरुवात केली तर तुमच्या असं लक्षात येईल की हजारो विचार या एकाच विषयाबाबतीत तुमच्या मनात येऊन गेलेले आहेत. बरं, एकदा दोनदा नाही, परत परत तेच तेच विचार तुमचं मन तुमच्या नकळतपणे घोकत राहतं, जे तुम्हालाही कळत नाही. मग आता तुम्ही म्हणाल की काय पुढे, काय पुढे हे आहे की आपल्याला हे विचार तपासून बघायला शिकायचं आहे. हां, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सकाळ झाल्यापासून ते रात्र होईपर्यंत आपण जागे असतो तोपर्यंत आपल्याला आपले विचार तपासायला शिकायचं आहे की मी काय काय स्वतःला मेसेज देतोय किंवा देते. घटना घडलेली आहे, परिस्थिती आहे अशी आहे, ती बदलत नाही आहे, माणूस बदलत नाही, पण निदान मी त्या घटनेबद्दल, परिस्थितीबद्दल काही वेगळ्या अनुषंगाने किंवा तटस्थपणे न्यूट्रली काही मतं मांडू शकतो का, ज्याचा मला त्रास होणार नाही, जे आत्ता मी घोकतोय मनामध्ये त्याचा मला त्रास होतोय किंवा त्याच्यामुळे त्याच्यात अडकून पडल्याची भावना आहे. तर आधी सगळ्यात पहिली पायरी ही असते कुठल्याही नकारात्मकतेमधून बाहेर पडण्याची की आपले विचार आपल्याला तपासून बघायचे. हे तपासून बघण्यासाठी रोज ते लिहायला सुरुवात करा. लिहा लिहिल्यानंतर ते तपासून बघा की हे कितपत रॅशनल आहे, कितपत वस्तुस्थितीला धरून आहे जे मी स्वतःला सांगतोय की कोणीतरी माझ्याशी असं वागतंय, का वागतंय, ह्या काला काही उत्तर आहे का? प्रत्येक माणूस वेगळा आहे, त्याची वागण्याची पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येक माणूस माझ्याच अपेक्षेप्रमाणे माझ्याशी वागेल किंवा चांगलाच वागेल असा काही कुठे नियम नाही आहे. जर तो वागत नसेल तर मग मी त्याच्याशी कसं वागायचं हा माझा चॉईस आहे, किंवा निदान त्याच्याबद्दलची जी नकारात्मकता आहे ती कमी करणं ठे कमी ठेवणं, ते विचार कंट्रोलमध्ये ठेवणं हा माझा चॉईस आहे. कारण मी परत परत तेच तेच नकारात्मक विचार करत राहिल्याने काय होणार आहे, परिस्थिती माणूस बदलणार बदलणार नाही आहे, पण माझी नकारात्मकता वाढणार आणि त्याच्यामुळे माझी कार्यक्षमता मुख्य म्हणजे आणि माझी प्रगती थांबली जाणार आहे. तर हा विचार करून आपण रोजच्या रोज हे विचार तपासून बघायला शिकलं पाहिजे आणि ते विचार येणार नाहीत किंवा कमी येतील आणि आपोआप बंद होतील याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. तर या गोष्टींवरती मी इतरही बरेच videos या चॅनलवरती टाकलेले आहेत, पोस्ट केलेले आहेत, त्याची तुम्हाला मदत होऊ शकते. पण आजचा जो मेन विषय आपला हा होता की आपले विचार आपल्याला आधी तपासायला शिकलं पाहिजे, तरच पुढे जाऊन आपल्याला ते बदलणं हा जो आपला प्रवास आहे तो सोपा करता येतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असे वेगवेगळे videos बघत राहण्यासाठी आणि शेअर करत राहा. धन्यवाद.